महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बघितलं मी ऑनलाईन.
प्रदूषण विभागासमोर आपण उपोषण करण्यासाठी बसलात, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आता कित्येक वर्षापासून जॉली बोर्ड ही company M I D C मध्ये आहे. वास्तविक अं, भरपूर अं, भरपूर वर्ष झाले तिला आणि भरपूर वर्षापासून आजूबाजूचे जे अं, वस्ती आहे त्यांना त्या कंपनीमुळे खूप त्रास आहे आणि त्याचं प्रदूषण, त्याचा भुसा, त्याच्यामुळं लोकांना अं, फुफ्फुसाचा आजार वगैरे हे खूप होत आहे. त्याच्यासाठी मी दोन तीन महिन्यापासून त्या कंपनीच्या बद्दल की बाबा ते अं, अं, प्रदूषण विभागाला दोन तीन तीन महिन्यापासून अं, त्यांना पाठपुरावा करतोय, त्यांच्या अं, अर्ज वगैरे देतोय, तरीही प्रदूषण विभागाने कोणतीही कार्यवाही केली नाही आणि क- अं, करतही नाही. मी दोन अं, आता मा अं, एक वेळेस अं, तिकडनं जात असताना पण, कंपनीसमोरून जात असताना पण कित्येक लोक तिथं त्या कंपनीच्या पाठीमागे त्याचं पाणी त्याच्यानं पडतात लोक, हे होतात ते होतात, म्हणजे प- भरपूर परेशानी आहे. आणि याच्यामध्ये मला असं वाटतंय की प्रशासनाचं जे प्रदूषण विभागाचे जे अं, काही पदाधिकारी आहे किंवा अं, जे लोक आहे ते कंपनीसोबत त्यांचा काहीतरी धांगडा वगैरे काही आहे, त्याच्यामुळे ते काही त्यांच्यावर कारवाई करत नाही. त्याच्यासाठी मी अं, त- खूप त्यांच्या पाठीमागं लागलो की बाबा अं, ती कंपनी एक तर त्यांच्यावर क- कडक कारवाई करून त्यांना स्थलांतरित करण्यात यावा, हीच माझी मागणी आहे.
साधारणतः कंपनीच्या आजूबाजूला किती लोकसंख्या राहते?
अ, साधारणतः कंपनीच्या आजूबाजूला कमीत कमी एक वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येची एक वस्ती आहे, दोन तीन वस्ती आहे. एक, अ, पाठीमागच्या साईडनं मिसरवाडी आहे, या साईडनं नारेगाव आहे आणि अ, रहदारी तिथून कंटिन्यू चालू असते त्यांची.
या संदर्भात उपोषणाला बसण्या अगोदर आपण काही इथल्या अधिकाऱ्यांशी काही पत्रव्यवहार केलेला होता का?
अ, या संदर्भात मी तीन महिन्यापासून या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करतोय. माझ्याकडनं सगळे रिसिव्ह आहे, रिसिव्ह आहे त्यांच्याकडनं. अ, त्यांनी जे मला रिसिव्ह दिलेले आहेत तर पत्र मी त्यांना, पण त्यांनी कोणत्याही माझ्यासोबत पत्रव्यवहार केला नाही किंवा मला काही बोलले म्हणजे कंपनीच्या बद्दल काहीच कडक कारवाई केली नाही.
आता काही सकाळून पासून आपण उपोषणाला बसला, कोणी भेट देण्यासाठी आलं का?
आज सकाळपासून मी बसलोय तरी कोणताही अधिकारी किंवा कोणताही अ, त्यांचा मधला कोणीही माणूस मला अ, अजून भेटायला कोणी आलंच नाहीये.
या संबंधात जर तुमच्या त्यावर दखल घेतली नाही या लोकांनी, तर पुढे तुम्ही काही संबंधित मंत्रालयाशी वगैरे संपर्क केला का?
आता मी अ, संबंधित मंत्रालयाशी संपर्क काही केला नाही अजून. आता उपोषणाला तर बसलोय, आता बघू. आणि जर मला या उपोषणमध्ये जर मला काही होतंय त्याची सर्वस्व जिम्मेदारी अ, कंपनीची असेल आणि प्रदूषण विभागाची असेल.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव लहू इमले.